जालिंदर फुलके सर, आपणास विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. त्यानंतर आपले विद्यालय कडेठाणे येथील श्री विशाल देशमुख सर, कृपया आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. या ठिकाणी फुलके सरांचं आदर्श शिक्षक पुरस्काराने यांना गौरव या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यानंतर आपले विद्यालय कडेठाणे येथील श्री विशाल देशमुख सर, मी आपणास विनंती करतो की आपण मंचावर येऊन पुरस्काराचा स्वीकार करावा. त्यानंतर जिल्हा परिषद आंधळवाडी खंडी येथील श्रीमती शोभा पोहरे मॅडम आलेले आहेत का? मी आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. श्रीमती पोहरे मॅडम, श्रीमती शोभाताई पोहरे मॅडम आलेले आहेत का? श्री व सौ पोहरे मॅडम, जे कुटुंबाचे कोणी सदस्य असतील तर त्यांनी देखील समोर यायचं आहे. त्यानंतर रामदास नाईक गोकुळ जळगाव या शाळेचे शिक्षक आदरणीय श्री विठ्ठलजी चव्हाण सर, आपण देखील व्यासपीठाच्या डाव्या बाजूला थांबायचं आहे. श्रीमती शोभाताई पोहरे मॅडम यांचा या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. त्यापुढील शिक्षक श्री विठ्ठल चव्हाण सर, आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला थांबायचं आहे. रामदास नाईक गोकुळ जळगाव या शाळेतील श्री विठ्ठल चव्हाण सर, आपणास विनंती आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर श्रीमती पल्लवी मॅडम सोळुंके, जिल्हा परिषद जावरवाडी आहे का सोळुंके मॅडम या ठिकाणी? आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला थांबायचं आहे. तत्पूर्वी श्री विठ्ठल चव्हाण या ठिकाणी त्यांचा गौरव स्वीकारतील. श्री विठ्ठल चव्हाण यांचा या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. त्यानंतर जिल्हा परिषद जावरवाडी शाळेतील शिक्षिका श्रीमती पल्लवीताई सोळंके मॅडम, आपणास विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. यानंतर श्री व सौ वर्षाताई सहारे मॅडम यांच्या वतीने मी विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. आणि आमचे मित्र गणेश वाघ यांचा कान पकडून त्यांना तुम्ही इथं आणू शकता. श्री व सौ वर्षाताई सहारे मॅडम, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या डाव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. जिल्हा परिषद आलूर खुर्द या शाळेतील शिक्षिका कृपया एक विनंती आहे, सत्काराची शाल झाल्यानंतर घराची वाट धरू नका. गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार होणार आहे. आपल्या अगदी शेवटच्या आपण चाललेलो आहोत. सर्वांचा ग्रुपमध्ये आपण फोटो देखील घ्यायचा आहे. यानंतर आमचे मित्र, मराठी विषयाचा हातखंडा असलेले आणि मिश्किल स्वभावाचे साखर कारखाना शाळेचे शिक्षक श्री ज्ञानेश्वर उभेदळ सर, की सैनिकामध्ये जसं पायदळ घोडदळ महत्वाचं असतं, तसंच शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शाळेमध्ये उभेदळ देखील तितकेच महत्वाचे असतात. जेवढं महत्व लढाईमध्ये पायदळाला आणि नाविक दलाला आहे, आमच्या शाळेमध्ये सुद्धा उभेदळाला तितकंच महत्व आहे. म्हणून मी उभेदळ यांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. आणि यानंतर मी पवार सरांना विनंती करतो की आपण माईककडे यायचं. पवार सर. उभेदळ सर, या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर उभेदळ सर, मराठी विषयामध्ये हातखंडा असलेले.
आदरणीय जालिंदर उभेदळ सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मला असं वाटतं की आपण सगळे शांत बसलो, टाळ्या जर वाजवलं तर खरोखर या कार्यक्रमाला रंगत येईल. म्हणजे आम्ही सगळं उभा आहे, मला तर टाळ्या वाजवल्याशिवाय असा कार्यक्रम झाल्यासारखं काही वाटत नाही. तर मनपूर्वक या ठिकाणी आदरणीय उभेदळ सरांचं आपण स्वागत करूया टाळ्यांच्या गजरामध्ये. खूप चांगलं काम आणि खूप चांगले हुशार व्यक्तिमत्व या ठिकाणी सर्वांचा सन्मान आजच्या या भाजप शिक्षक आघाडीच्या कार्यक्रमामध्ये होत आहे. यानंतर जर आपण जोरदार टाळ्या वाजवल्या, समोरच्या शिक्षकांनाही त्यांचा सत्कार झाल्यासारखं या ठिकाणी वाटेल. सगळं काही गुपचूप चाललं तर निश्चित हा भाजप शिक्षक आघाडीचा कार्यक्रम आहे, निश्चित त्याच्यामध्ये आवाज असलाच पाहिजे आणि त्यातल्या त्यात पैठणमध्ये म्हटलं तर जोरदारच आवाज असला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. यानंतर आमचे मित्र आदरणीय किरण गाडेकर सर यांचा या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करावा. किरण गाडेकर सर यांच्याबद्दल मी नक्कीच सांगेन की ऑलराऊंडर व्यक्तिमत्व काय असतं त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आदरणीय किरण गाडेकर सर. सूत्रसंचालन कसं करावं हे आपण या ठिकाणी बघताय. शाळेमध्ये जर त्यांचे विद्यार्थी जर पाहिले तर कुठल्या प्रशिक्षणाला येणार नाही, परंतु विद्यार्थी त्यांचे हुशार असतात, तेही त्यांचं कार्य आम्ही बघितलं. कलाकारामध्ये स्वतः त्या ठिकाणी बासरी वादन करतात, गायक आहेत, वेगवेगळे कार्यक्रम आपल्या पैठण शहरामध्ये होतो. म्हणजे ऑलराऊंडर व्यक्तिमत्व या ठिकाणी, अष्टपैलू व्यक्तिमत्व आपण ज्याला बोलूया, यांचा जोरदार टाळ्याने या ठिकाणी आपण सर्वांनी सन्मान करायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आदरणीय किरण गाडेकर सर, खरोखर आपल्या देखील या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन की आपल्या कार्याचा गौरव या ठिकाणी भाजप शिक्षक आघाडीतर्फे या ठिकाणी होत आहे. यानंतर
सूत्रसंचालन केलं की पुरस्कार मिळतो, <laughs> तसं माझ्या नावाचा गौरव करून आपण जे मला उपकृत केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण विद्यार्थ्यांचा गौरव करणार आहोत. नवोदयच्या परीक्षेमध्ये जे गुणवंत ठरले चिरंजीव सारंग संतोष पवार, मी विनंती करतो की आपण समोर यायचं आहे आणि या गौरवाचा आपण स्वीकार करायचा आहे. सपत्नीक सहकुटुंब पवार सर आपण समोर यायचं आहे. ऑलिम्पियाड स्पर्धेमध्ये अगदी राज्यातून पहिली कामगिरी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे, त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या या गुणी लेकरांकरता झाल्याच पाहिजे. सध्या कन्नड येथील जवाहर विद्यालयामध्ये हा विद्यार्थी शिकतोय आणि जवळपास 90% विद्यार्थी हे जिल्हा परिषद शाळेचे आहेत. ही एक गरिबाच्या तोंडात फक्त यायला जातात. मी निश्चितपणे सांगेल, एक ST बस आणि एक जिल्हा परिषदेच्या शाळा त्या टिकल्या पाहिजे, त्या दोन्ही गोष्टी. यानंतर स्वरा जालिंदर शिरसाट, मी विनंती करतो पालकांना की आपण समोर येऊन लेकराचं कौतुक आपण स्वीकारायचं आहे. त्यानंतर कुमारी शुभदा रोहन शिंदे आलेले आहेत का? शिंदे सर आलेले आहेत का? रोहन शिंदे सर आहे ना? आपण समोर येऊन थांबायचं आहे. शुभदा रोहन शिंदे त्यांच्या वतीने जे या ठिकाणी त्यांचा गौरव स्वीकारणार आहेत. यानंतर आरवी सुभाष नवकर, मी विनंती करतो पालकांना की आपण समोर येऊन गौरव स्वीकारावा.